नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 7 मे 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया कोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे यवतमाळ. या ठिकाणी आवक आहे 200 क्विंटल, कमीत कमी दर 9,900 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,682 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,465 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आर्वी, आवक आहे 220 क्विंटल, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,450 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली, आवक 116 क्विंटल, कमीत कमी दर 9,200, सर्वसाधारण दर 10,150 आणि जास्तीत जास्त दर 11,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चाळीसगाव, आवक आहे 30 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,531 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,091 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, आवक आहे 1,200 क्विंटलची, कमीत कमी दर 9,775 रुपये, जास्तीत जास्त दर 11,800 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दिग्रस, जिल्हा यवतमाळ, आवक आहे 70 क्विंटल, कमीत कमी दर 10,075 रुपये, सर्वसाधारण दर 11,175 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,300 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभाव हे थोडे 12,000च्या कमी आलेले आहे. 11,300 ते 11,500 रुपयापर्यंत बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये उच्चांकी दर या दरम्यानच मिळत आहे. काही ठराविकच अशा बाजार समित्या आहेत त्यामध्ये तुरीचे बाजारभाव हे 12,000 ते 12,300 रुपयापर्यंत सध्या राज्यात तुरीला बाजारभाव मिळत असून काही बाजार समित्यांमध्ये एकदमच काही कमी बाजारभाव देखील आपल्याला 9,000पासून तर 10,500पर्यंतही काही जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये सध्या तुरीचा बाजारभाव चाललेला आहे. तर त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार. या ठिकाणी आवक आहे 200 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,690 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,380 रुपयापर्यंत. त्यानंतर मंगळवेढा, आवक आहे 25 क्विंटल, कमीत कमी दर 7,200, सर्वसाधारण दर या ठिकाणी 9,500 आणि जास्तीत जास्त दर 10,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक आहे या ठिकाणी 70 क्विंटल, जास्तीत जास्त दर 11,190, कमीत कमी दर 7,000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,219 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरखेड, आवक आहे 75 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9,500, कमीत कमी दर 9,000 आणि सर्वसाधारण दर 9,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आष्टी, जिल्हा वर्धा, आवक आहे 193 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कळंब जिल्हा यवतमाळ, आवक आहे 30 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000, सर्वसाधारण दर 10,500 आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,200 रुपयापर्यंत. त्यानंतर काटोल जिल्हा आहे नागपूर या ठिकाणी तूर लोकल, आवक 215 क्विंटल, कमीत कमी दर या ठिकाणी 10,500 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,800 आणि जास्तीत जास्त दर 11,201 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जालना, आवक आहे 340 क्विंटलची, तुरीचा वाण आहे पांढरा मित्रांनो, कमीत कमी दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,600 आणि जास्तीत जास्त दर 11,025 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर माजलगाव तूर पांढरी, आवक आहे 103 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 11,370 आणि सर्वसाधारण दर 10,900 रुपयापर्यंत. त्यानंतर पाचोरा जळगाव, तुरीचा वाण आहे पांढरा, आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 9,750, सर्वसाधारण दर 9,851 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गेवराईमध्ये तुरीचा वाण पांढरा 125 क्विंटल आवक, कमीत कमी दर 8,000, जास्तीत जास्त दर 11,170 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती गंगापूर, तुरीचा वाण आहे पांढरा, आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 7,800 रुपये, सर्वसाधारण दर 9,440 आणि जास्तीचा दर 10,300 रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो उमरगा, आवक फक्त 2 क्विंटलची, कमीत कमी दर 9,800, जास्तीचा दर 11,300 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये. त्यानंतर नांदगाव खंडेश्वर जिल्हा अमरावती, आवक 57 क्विंटल, कमीत कमी दर 10,250 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,500 आणि जास्तीचा दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट जिल्हा वर्धा, आवक आहे 2800 क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी मित्रांनो सर्वाधिक बाजारभाव मिळत आहे. जास्तीत जास्त दर हिंगणघाट जिल्हा वर्धा या बाजार समितीमध्ये जास्तीचा दर 12,275 रुपयापर्यंत, कमीत कमी दर होता 8,500, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,500 रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे 3720 क्विंटलची, कमीत कमी दर 10,800, जास्तीत जास्त दर 11,400 आणि सर्वसाधारण दर 11,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये आवक आहे 2540 क्विंटलची, कमीत कमी दर 8,305 रुपये, सर्वसाधारण दर 10,500 आणि जास्तीचा दर 12,025 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांजवळ सध्या तूर नाही आहे आणि तुरीचे बाजारभाव वाढलेले आहे. अशातच शेतकऱ्यांना बाजार दरवाढीचा फारसा फायदा होताना दिसत नाही आहे. मित्रांनो, काही बोटावर मोजणे इतके शेतकरी होते, त्यांनी आपली तूर जपून ठेवली आणि आता कुठं बाजारभाव मिळायला लागलेले आहेत. त्या हिशोबाने आता काही म्हणजे कमीत कमी शेतकऱ्यांना या दरवाढीचा फायदा होत आहे. मित्रांनो, ही एक शोकांतिका आहे. जेव्हा शेतकऱ्यांजवळ माल असते तेव्हा सरकार उचित बाजारभाव द्यायला तयार नसते. त्याचबरोबर आणि जेव्हा शेतकऱ्यांजवळचा माल खतम होऊन जाते, सर्व विकून शेतकरी मोकळे होतात, त्याचवेळी नेमके बाजारभाव हे वाढायला लागतात. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.